सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी Trishul Archana श्रावणात कशी करावी याबद्दल माहिती सांगणार आहे. श्रावण महिना भगवान शिवाच्या भक्तासाठी अत्यंत पवित्र महिना. या महिन्यातील सोमवारी किंवा प्रत्येक श्रावणाचा प्रत्येक दिवस सुद्धा ही Trishul Archana करता येते. तर ही कशी करायची? मंदिरात शिव आणि त्रिशूलाची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. शिवपुराणात त्रिशूल पूजा आणि त्याचे महत्त्व सविस्तर सांगितलेलं आहे. हे कोणी कोणी केले त्रिशूल पूजा? तर ऋषीमुनी आणि पार्वती देवी यांनी Trishul Archana केली पर्वतावर. शिव ह्याचा कुठं कुठं उल्लेख आहे आपल्याला कोणत्या कोणत्या पुराणात? तर स्कंद पुराणात त्रिशूल भगवान शिवाचे अस्त्र आणि शक्तीचे प्रतीक म्हणून वर्णन केलेले आहे. श्रावण महिन्यातील त्रिशूल पूजा करण्याचे महत्त्व आणि अनेक लाभ पण आपल्याला सांगितलेले आहेत पद्मपुराणामध्ये. त्रिशूल पूजा घरगुती आणि पर्वतावर केलेल्या अर्चनेचा उल्लेखसुद्धा आपल्याला ह्या पुराणामध्ये सांगितलेला आहे. भक्तांच्या जीवनातील सुख, शांती आणि रक्षणासाठी त्रिशूल अर्पणाचं फायदेसुद्धा सांगितलेले आहेत भागवत पुराणामध्ये. पार्वती देवीच्या भक्ती आणि त्रिशूल अर्चनेचे प्रसंग येथे आपल्याला आढळतात, म्हणजे अध्यात्मामध्ये सांगितलेले आहेत. ही पूजा कुठं केलेली आहे महत्त्वाची म्हणलं तर पर्वतावर किंवा मंदिरात शिवपार्वतीसोबत पूजा करण्याचे पौराणिक महत्त्व स्पष्ट आहे. पुराणानुसार म्हणजे थोडक्यात काय तर पुराणानुसार श्रावण महिन्यात पार्वती देवी नियमित भगवान शिवासोबत त्रिशूलार्चना करत, म्हणजे प्रत्यक्ष शिव त्रिशूलाची पूजा करतात, शिव पार्वती एकत्रितपणे. त्रिशूल शिवाचे अस्त्र आणि शक्तीचे प्रतीक आहे. जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते आणि भक्ताच्या जीवनामध्ये शांती, सुख आणि आध्यात्मिक बल निर्माण करते. शिवार्चना आणि त्रिशूल शिव अर्चना दोन्ही एकत्र केल्याने भक्ताचे पाप नष्ट होतात, रक्षण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पुराणकथानुसार ऋषीमुनी आणि पार्वती देवी त्रिशूल पूजा करून करीत असत, हे असा उल्लेख आपल्याला पुराणामध्ये आहे. त्रिशूल हे फक्त अस्त्र नाही आहे, तीन गुणाचं प्रतीक आहे. सत, रज आणि तम याचे प्रतीक आहे. भगवान शिव हे त्रिगुणावर संतुलन करतात. कोणत्या कोणत्या त्रिशूलाचा आपण हे करायची, पूजा अर्चना करायची. पितळ किंवा तांबे धातूच्या त्रिशूलाचा वापर शक्तीसाठी, रक्षण आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी केला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी म्हणजे श्रावण महिना पूर्ण जरी आपण Trishul Archana केली तर आपल्याला आध्यात्मिक आणि संसारिक लाभ त्याचा मिळतो. कैलास पर्वतावर ऋषीमुनी आणि पार्वती देवी शिवासोबत Trishul Archana करत होते, म्हणजे असं अध्यात्मामध्ये सांगितले आहे. तर ह्या पूजेमुळे अजून काय काय आपल्याला फायदा होते?
जीवनातील बाधा दूर होतात, घरात शांती सुख प्राप्त होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पर्वतावरील पूजा अधिक पवित्र आणि प्रभावी मानलेली आहे. पण आता आपल्याला अशा कलियुगामध्ये पर्वतावर किंवा कुठं काही जाणं शक्य नाही किंवा तब्येतीमुळं नाही जाता येत, तर आपण घरगुती पूजा केली तरी चालते, तीसुद्धा केली तर फलदायी आहे. तर काय करायचं, शिवलिंग आणि पितळ, शिवलिंग आणि त्रिशूळ दोन्ही तांब्याचं घ्यायचं, म्हणजे असतंच आहे आपल्याकडे. तर ते घेऊन त्याची पूजा अर्चना आपण जशी महादेवाची करतो म्हणजे सोमवारची तशाच प्रकारची करायची. पण त्रिशूलाला पण तिथं गंध, हळदी, कुंकू, चंदन, फुले अर्पण करायचं आणि धूप दीप नैवेद्य तर आपण करतोच आहेत. पवित्र जलाने त्रिशूलाला हे करायचं अभिषेक. पवित्र जल म्हणजे गंगाजल. त्रिशूळ आधी आपण स्वच्छ करून घ्यायचा स्वच्छ, आणि त्याला छानपैकी असं फुलं, माळ, वस्त्र ह्याची अर्चना करायची, महादेवासोबत करायची एकत्रितपणे त्रिशूला महादेवाची, तर त्याचं फलदायी आहे. आणि हे श्रावण महिन्यात अत्यंत फलदायी आहे. आणि त्याच्यानंतर आपण शिवलिंगावर एकत्रितपणे आता आपल्याकडे नसलं तर आपण श्रावण महिन्यात घ्यायचं, कुठेही बाजारात मिळतं पितळाचं शिवलिंग, हे शिवलिंग नाही, शिवलिंग तर असतंच आपल्याकडे, त्रिशूळ कुठेही बाजारात मिळतं पितळाचं. पितळाचं जास्त महत्त्व आहे, पितळाचं धातू. तसं तर तांब्याचं पण असतं, लाकडी असतं, लोखंड असतं, प्रत्येक धातूचे असतात, चांदीचं असतं, सोन्याचं असतं. पण आता चांदी सोन्याचं तर आपल्याला शक्य नाही आहे, तर आपण पितळाचं घेऊन त्याची पूजा अर्चना करायची. छोटं जरी घेतलं तरी जमते, असं काही नाही की मोठंच घ्यायचं, छोटं जरी आपण घेतलं तरी चालतं. त्रिशूलावर आणि शिवलिंगावर फुलं, चंदन आणि कुंकू अर्पण करायचं. धूप दीप नैवेद्य करून आपण त्याची पूजा अर्चना व्यवस्थित करायची. शेवटी आरती करायची. आणि आपण कोण मंत्र म्हणायचा, ओम त्रिपुरांतकाय नमः हे महादेवासाठी मंत्र आहे आणि ओम पार्वते नमः हे पार्वतीसाठी आहे. म्हणजे एकत्र शिव, पार्वती आणि त्रिशूल तिघांची पूजा एकत्रित केली तर जास्त फलदायी आहे. श्रावणातील प्रत्येक वार हा शिवाचा असतो, तर प्रत्येक दिवशी म्हणजे महिनाभर आपण त्रिशूलाची पूजा करायची. जर आपल्याला नाही जमले तर आता राहिलेत थोडेसे श्रावणातले दिवस, तर तरीही पूजा केलं तरी चालते. ही पूजा शुभ मानलेली आहे. तसं तर हे जर तुम्हाला मनोकामना करायची असलं तर सलग 7 सोमवार अशी पूजा करायची, ते विशेष फलदायी मानलेली आहे. श्रावणापासून सुरुवात करायची, 7 सोमवार हे करायचं, म्हणजे त्रिशूलाची, महादेव पार्वती आणि त्रिशूलाची पूजा अत्यंत फलदायी मानलेली आहे. आणि हे सलग 7 जर केले आपण तर मनोकामना पूर्ण होतात असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तर हे पूजा केल्यानंतर काय काय आपल्याला फायदे होतात, तर सकारात्मक ऊर्जा वाढते, पाप नष्ट होतात आणि भक्ताचा आपल्या जन करतो त्याचं जीवन सुरक्षित होते.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शिव आणि पार्वतीची कृपा आपल्याला मिळते. त्रिशूल पूजा केल्याने काय काय होतं अजून? वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि पाप नष्ट होतात. घरामध्ये, जीवनात संरक्षण, सुरक्षा वाढते आपली, मन शांत होते, संकट, तणाव कमी होतो. श्रावणामध्ये जर आपण पूजा केली तर घरात संपत्ती, समृद्धी आणि सुख शांती वाढते. सगळ्यात महत्त्वाचे मनोबल, आत्मविश्वास वाढतो, will power वाढते. आता आपण कुठेही जरी गेलं तर मंदिरावर काय काही काही शिवमंदिरावर त्रिशूलाचं चिन्ह असतं कळसावर. मंदिराच्या कळसावर आपण पाहतो की त्रिशूल आहे. तर हे कशाचं म्हणजे मंदिरावर जे कळसावर जे त्रिशूळ असतं हे त्याला काय पौराणिक आणि धार्मिक परंपरेचा तो भाग आहे. पौराणिक संदर्भ काय आहे की ह्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की शिवपुराण आणि स्कंदपुराणामध्ये कळसावर त्रिशूळ ठेवण्याचे महत्त्व त्या पुराणामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे भगवान शिवाचे प्रतीक आहे. त्रिशूल शिवाचे प्रमुख अस्त्र आहे. ते कळसावर ठेवलं म्हणजे मंदिरावर शिवाची उपस्थिती दर्शवली जाते, म्हणूनही त्रिशूळ ठेवले जातं. कोणत्या कोणत्या मंदिरामध्ये ठेवलेलं असते हे त्रिशूळ? तर केदारनाथ मंदिर उत्तराखंड, काशी विश्वनाथ मंदिर वाराणसी उत्तर प्रदेश, महाकालेश्वर मंदिर उज्जैन मध्य प्रदेश, त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिक महाराष्ट्रामध्ये, भीमाशंकर मंदिर पुणे महाराष्ट्रामध्ये. तर अशा ह्या मंदिरामध्ये आपण आवर्जून बघायचं की तिथं वरच्या कळसाला त्रिशूळ आहे ह्या मंदिरामध्ये, महादेवाच्या शिवमंदिरामध्ये. आणि आपल्याला जर समजा हे जर पितळ जर त्रिशूळ नाही मिळालं तर आपण रांगोळीचं पण त्रिशूळ काढू शकतो, तांदळांसुद्धा त्रिशूळ काढू शकतो. समजा बाजारात नाही जाणं झालं काही कारणास्तव तर आपण रांगोळीचा त्रिशूळ काढायचा किंवा त्या तांदळाचा त्रिशूळ काढायचा, त्याचीसुद्धा पूजा अर्चना केली तर तीसुद्धा फलदायी आहे. रांगोळीचं त्रिशूळ बनवलं तर त्याचासुद्धा फायदा काय आहे तर घरात आपल्याला शुभता, सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक बल येते. श्रावणातील हे त्रिशूलाची पूजा करणं अत्यंत फलदायी म्हणलेलं आहे. पवित्र असा श्रावण महिना आहे, महादेवाचा प्रिय महिना आहे आणि महादेवाच्या ह्या प्रिय महिन्यामध्ये शिव, पार्वती आणि महादेव ह्या तिघांची पूजा एकत्रितपणे केली तर अत्यंत फलदायी आहे. आपल्याला ह्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपलं संरक्षण होतं, रक्षण होतं, घराचंसुद्धा आणि स्वतःचंसुद्धा संरक्षण होतं, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे ही त्रिशूल पूजा अर्चना केल्यामुळं. श्रावणातील सोमवारी भक्ती, श्रावणातले सोमवारी किंवा कोणत्याही म्हणते ना मी, सोमवारी प्रत्येक वार हा महादेवाचा आहे, तर आपण ही पूजा अर्चना अवश्य करावी. श्रावणामध्ये भक्तिपूर्वक शिव व त्रिशूल अर्चना केल्याने जीवनामध्ये शांती, सुख, समृद्धी आणि भगवान शिवाची कृपा आपल्याला प्राप्त होते. हर हर महादेव. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून.